या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर साताळकर यांचा दातांचा दवाखाना. दंतरोग व मुखरोगावरील उपचार व निदानाचे एकमेव ठिकाण. Root canal, digital X-ray, smiling designing, वेडेवाकडे दात सरळ करणे, मशीनद्वारे दात साफ करणे, लहान मुलांच्या दातावरील सर्व उपचार, आधुनिक सुविधा उपलब्ध. आजच भेट द्या. गाळा number 41, Ambedkar shopping centre, Vinchur road, शिवसृष्टीजवळ, येवला. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता एक वेगळी बातमी आपण SK9 Yeola न्यूजवर पाहत आहोत. एरंडगाव येथे लाडक्या बादल घोड्याच्या निधनानंतर दशक्रिया विधी घालत मुस्लिम बांधवांना अनोखा संदेश दिला आहे. हिंदू संस्कृतीमध्ये माणसाच्या निधनानंतर दहावा घालण्याचं प्रथा आहे. दहाव्याचे जेवण देखील दिले जाते हे सर्वांना माहिती आहे. मात्र नाशिकच्या येवला तालुक्यातील एरंडगावमध्ये युसुफ मोहम्मद सय्यद या मुस्लिम धर्मियानं 3 वर्षापासून पाळलेल्या आपल्या लाडक्या बादल नावाच्या घोड्याच्या निधनानंतर दशक्रिया विधी घालत गावाला जेवण दिलं आहे. 15 दिवसापूर्वी शरद जिंकून आलेला बादल अचानक आजारी पडला. 3 वर्षांपासून गावाला लळा लावलेल्या बादल घोड्याच्या जाण्यानं संपूर्ण गावावर शोककळा पसरली होती. बादल घोड्याचे मालक जरी मुस्लिम असले मात्र बादल हा संपूर्ण गावाचा घोडा असल्यानं युसुफ मोहम्मद यांनी त्याचा दशक्रिया विधी घालण्याचं ठरवलं. त्याप्रमाणे दशक्रिया विधी घालत विधिवत त्याचे पूजन करण्यात आले आणि गावाला दुःखाचं जेवण देखील देण्यात आलं. मुस्लिम बांधवाची प्राण्याप्रती असलेल्या प्रेमाची आता पंचक्रोशीत चर्चा होत आहे. SK9 Yeola न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी मुन्ना शेख, एरंडगाव नेऊर.
सय्यद एरंडगाव. मी 3 वर्ष झाले तेव्हा घोडा घेईल होता. लहानपणापासून सांभाळला, लहानसा मोठा केला.
त्याला हे कसं झालं?
हे गाडीमध्ये झालं होतं.
आज त्याची दशक्रिया विधी होती का?
हा, असं.
तुम्ही सगळे रीतीप्रमाणे केली का?
हो, रीतीप्रमाणे केली.
म्हणजे पूर्ण बामण बिमन आणून सगळं कंप्लीट ज्याचा जो विधी मार्ग होता तो पुरेपूर केला असं त्याचं.
आज आमचा बादल घोड्याचा दावा आहे. आम्ही बादल घोडा 3 वर्षापासून एक आमच्या गावातील युसुफ सय्यद हे यांनी तो घोडा पाळलेला होता. 3 वर्षापासून ते घोडा पाळताय. तो त्यांना त्या घोड्याला त्यांनी मुलावानी प्रेम केलेलं आहे. आणि आज काही दिवसांपूर्वी, 10 दिवसांपूर्वी त्या घोड्याला त्याचा अपघात झाला होता, दुखापत झाली होती आणि त्या दुखापतीमध्ये त्याला मरण आलं. त्याच्यामुळं तो आज आम्ही त्याचा दावा केलेला आहे. सर्व विधी आम्ही केलेले आहे. तिथं आज विधी करताना अन्नदान वस्त्रदान सगळं आम्ही केलेलं आहे आणि त्याचा विधी मार्ग केलेला आहे. बाकीचे गावातली सगळी मंडळी आज जमा झालेली इथं. सगळ्यांनी गावातल्या मंडळींना सगळ्यांना दुःख झालेलं आहे आज.
SNGBचे श्री हिरालाल मस्तीमल जैन ब्रदर तंत्रनिकेतन, चांदवड. 42 वर्षातील तांत्रिक शिक्षणाची उज्ज्वल परंपरा. ICTEकडून ग्रामीण भागातील सर्वोत्तम तंत्रनिकेतन पुरस्कार. चालू शैक्षणिक वर्षात 20पेक्षा जास्त पेटंटना मान्यता. इस्रो, IIT Roorkee व बॉश यांचे प्रशिक्षण केंद्र, स्मार्ट क्लासरूम, अत्याधुनिक लॅब, मुलामुलींसाठी स्वतंत्र सुरक्षित हॉस्टेल व मेस. चालू वर्षी आमचे 209हून अधिक विद्यार्थ्यांना नामांकित कंपन्यांमध्ये प्लेसमेंट. आमच्याकडे उपलब्ध course: civil engineering, computer technology, electrics and electronics and telecommunication engineering, mechanical engineering, interior design and decoration, dress design and manufacturing. आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या.